भाऊ फैलवले. ठीक है ठीक है, मिलने तो दो. दोन पावलं पुढं. आओ शिवाजी राजे, आओ शिवाजी राजे. आणि बघता बघता राजे चार पावलं पुढं, बघता बघता खान तीन पावलं पुढं, बघता बघता महाराजांचे बाहू खानाच्या पाठीवर पडले, खानाचे बाहू महाराजांच्या पाठीवर पडले. आणि त्याच वेळेस भेटीना कूच बदलली आणि खानानं साधला दगा. महाराजांची गर्दन डाव्या बगल्यात दाबली, जोर वाढला, ताप जाणवला, रक्त ससळला, साकळला, श्वास गुदमरला. काय होतं महाराजांना कळत नव्हतं. त्याच वेळेस खानानं अंगरखात लपवलेली कट्यार काढली, महाराजांच्या मस्तकावर मारली. टार दिशी अंगरखा फाटला गेला. पुन्हा घेतली कट्यार, महाराजांच्या मस्तकावर मारली, टर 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 अंगरखा फाटला गेला. महाराजांना धोक्याची जाणीव झाली. छत्रपती शिवरायांनी काढली वाघनख, काच दिशी खुपसली खानाच्या पोटात, घेतली कट्यार खुपसली खानाच्या पोटात. आणि टर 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 उभा खान पडला, खानाचा कोतळा बाहेर पडला. दगा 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 करत खान खाली कोसळला. कत्ल किया इस काफर ने मेरो, मारो मारो. अरे आतडी कातडी बाहेर पडली. कसा तरी खांबाला घेऊन खान पळायला लागला. संभाजी कावजी कोंढाळकर धावला. खान पालखीत गेला, भोयांचे पाय कापले, मुंडी घेतली, साप दिशी वार केला, खानाची गर्दन घेतली. राजे निघाले. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सामने आले, राजांवर वार करते झाले. महाराज कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला म्हणाले, पंत ऐका, आम्ही आमच्यासाठी स्वराज्य नाही करत आहोत. अठरा पकड जातीचा आहे, बारा बलुतेदाराचा आहे, सर्व धर्मियाचा आहे. साळी माळी कोळी लवार शिंपी तांबोळी मार मांग मातंग समाज सगळ्या सगळ्या जातीचा आहे. सनगर धोलकर बंजारा या आमच्या सामील व्हा. पण काही केल्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ऐकायला तयार नाही. कृष्णाजी भास्करांचा वार महाराजांच्या मस्तकावर झाला, कोच पडली, घळघळ रक्त ओघळले. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी छाटला, राजे निघाले. त्याच वेळेस लपलपता दांडपट्टा घेऊन सय्यद बंडा धावला, महाराजांवर वार करणार. तिच्या चपलाईनं दहा फूट उंच उडी घेतली आणि त्या सय्यद बंडाचा हात वरचे वर कलम केला आणि इतिहास पुटपुटला. होते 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 शिवाजी, अरे म्हणून वाचले शिवाजी. प्रतापगडावर भगवा डावला फडकला.